मूर्ती बनवताना भ्रष्टाचार झाला म्हणूनच मोदींनी माफी मागितली. शिवरायांच्या पुतळ्याच्या मुद्द्यावरून राहुल गांधींचा निशाणा. Sangli लोकसभेच्या पराभवाची उद्धव ठाकरेंच्या मनात सल कायम. पतंगराव कदमांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला ठाकरेंची अनुपस्थिती, खासगी कारण देत जाणं टाळल्याची माहिती. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटेला पोलिसांकडून अटक. कल्याणमध्ये कुटुंबियांना भेटण्यासाठी आल्यानंतर पोलिसांनी घेतलं ताब्यात. जयदीपला दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. जयदीप आपटेला त्याचा बॉस वाचवू शकला नाही तर जामिनासाठी ठाण्यातून सूत्र हलतायत, संजय राऊतांचा आरोप. पुतळ्याच्या कामातला भ्रष्टाचार दडपण्यासाठी हे सगळं सुरू असल्याचीही टीका. अजितदादांच्या राष्ट्रवादीत दोन्ही रुपाली भिडल्या. विधान परिषदेसाठी चाकणकरांच्या नावाला ठोंबरेंचा आक्षेप. एकाच महिलेला किती पदं देणार, ठाकरेंचा सवाल, ठोंबरेंचा सवाल. फडणवीस आणि मनोज जरांगेंची फोनवरून चर्चा. शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची जरांगेंची मागणी. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार, फडणवीसांची माहिती. पोटच्या गोळ्याचा मृतदेह खांद्यावर घेऊन पालकांची पंधरा किलोमीटरपर्यंत पायपीट. शववाहिकेअभावी मृत मृतदेहासह पालकांची फरफट. Gadchiroli च्या येर्रागड्डा गावातला धक्कादायक प्रकार. Nagpur आत शंभर हेक्टरवर चित्रनगरी उभारणार तर मराठी चित्रपटाच्या धोरणासाठी समिती गठीत करणार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवारांची माहिती. यंदा राज्यात एकोणतीस टक्के अधिक पाऊस. नगर आणि Sangli या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस. सरासरीचे सर्व रेकॉर्ड तुटले.